अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची.
धाराशिवमधील तुळजापूर गावात आहे तुळजाभवानी तीर्थक्षेत्र. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे हे. तुळजापूरच्या तुळजाभवानीला कोण ओळखत नसेल बरं? जगज्जननी, तुळजाई, आदिशक्ती, आदिमाया अशी कित्येक नावं आहेत आईची. छत्रपती शिवाजी महाराजांचं निष्ठास्थान आहे आई तुळजाभवानी. म्हणूनच आई भवानीच्या आशीर्वादाने महाराजांच्या तलवारीला भवानी तलवार असं म्हणतात. आता आई भवानी तुळजापुरात वसली कशी? तर कृतयुगातील गोष्ट आहे. एक महान ऋषी कर्दम ऋषी यांचा विवाह अनुभूती या पवित्र कन्येशी झाला. पुढे त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले, पण ऋषी कर्दम यांचे अल्पायुतच निधन झाले. तेव्हा पत्नी अनुभूतीने सती जाण्याचा निर्णय घेतला, पण एका तान्ह्या मुलाला सोडून तिनं जाऊ नये असा सल्ला एका ऋषीमुनींनी तिला दिला. त्यांच्या उपदेशाला मान देऊन तिने मेरू पर्वतावर आश्रम बांधून तिथे ध्यान साधना सुरू करण्यास सुरुवात केली. तेव्हा कुकर दैत्याची वासनामय नजर तिच्यावर पडली. त्याने तिला वाईट हेतूने स्पर्श केला, तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अनुभूतीने आई भवानीचा धावा केला. तेव्हा आईने त्वरित प्रकट होऊन कुकर दैत्याचा नाश केला. तेव्हा अनुभूतीने तिचे सर्व साधनापुण्य पणाला लावून आईकडे प्रार्थना केली की तिने इथेच वास्तव्य करावे. आईने देखील तिच्या इच्छेला मान देऊन देवी बालाघाटाच्या कड्यावर तुळजापुरात स्थायिक झाली. असं म्हणलं जातं की कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ती नेहमीच प्रसन्न राहिली. आई तुळजाभवानीचे हे मंदिर राष्ट्रकूट किंवा यादव राजघराण्याच्या कारकिर्दीत बांधलं गेलं असावं असा अंदाज आहे. आईची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. किल्ल्यासारखी रचना असलेल्या या मंदिरात गाभारा, गुडमंडप, सोळांबी मंडप आहेत. मुख्य गाभाऱ्यातील देवीची मूर्ती ही अष्टभुजा महिषासुरमर्दिनी रूपात आहे. आईच्या मुकुटावर शिवलिंग, हातात त्रिशूळ, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि महिषासुराची शिखा धारण केली आहे. पाठीवर बाणाचा भाता आहे. डावा पाय जमिनीवर असून उजवा पाय महिषासुराच्या शरीरावर आहे. मंदिर हेमाडपंथी असून ते काळ्या पाषाणांपासून बनलेलं आहे. आईची मूर्ती देखील पाषाणाचीच असून उंची 3 फूट आहे. इथला देखील नवरात्रोत्सव खूप मोठा असतो.
आता तुळजापूरच्या मंदिराचं हे वैभव वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे. आई तुळजाभवानी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि राजमाता जिजाऊंच्या पाठीशी सदैव होती, कारण प्रत्येक वेळी देवदेवता असुरांच्या नाशासाठी स्वतः येऊ शकत नाहीत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांसारखे युगपुरुष जन्म घेतात. जेव्हा अफजल खानानं शिवाजी राजांना पकडण्याचा विडा उचलला होता, तेव्हा तो प्रतापगडाकडे येण्याआधी वाकडी वाट करून तुळजापुराकडे गेला होता. त्यानं तुळजापूर उद्ध्वस्त केलं आणि मराठ्यांचा आत्मविश्वास कमजोर करण्यासाठी, रयतेच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी तो घुसला आईच्या मंदिरात. त्यानं मंदिराची बरीच तोडफोड केली, जाळपोळ केली आणि आदिमायेच्या मूर्तीवर देखील घाव घातला. पण असं म्हणलं जातं की अफजल खान तुळजापूरला येतोय असं म्हणल्यावर आधीच तुळजापुरातल्या भोपे पुजाऱ्यांनी मूर्ती दुसरीकडे हलवली होती आणि दुसरीच मूर्ती गाभाऱ्यात ठेवली होती. त्यामुळंच आईची मूर्ती शाबूत राहिली. आता अनेक नास्तिकांच्या मनात हा प्रश्न येतो की देवीनं स्वतःचं संरक्षण तेव्हा का केलं नाही? का तिनं तिच्याच दरबारात होणारी गायीची कत्तल थांबवली नाही? कारण आदिमाया आदिशक्ती तेव्हा तुळजापुरात नव्हतीच. ती कधीच महाराजांच्या वाघनख्यांमध्ये जाऊन बसली होती. तिनं या असुराचा नाश करायचं ठरवलंच होतं. आई तुळजाईनं खानाच्या मुखात शेवटचं पाणी देखील पडू दिलं नाही, कारण पाणी जायला खानाचं पोटच जागेवर राहिलं नव्हतं. खानाच्या पापाचा घडा तुळजापुरातच भरला होता आणि त्याचा हिशोब झाला तो प्रतापगडाच्या पायथ्याशी. आता तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर आणि तुळजापूर हे सासर समजलं जातं, कारण दसऱ्या दिवशी देवी नगरहून आणलेल्या पालखीतून सीमोल्लंघन करते आणि तिथून आणलेल्या नवीन पलंगावर 5 दिवस निद्रा घेते. गेल्या 500 वर्षांपासून ही परंपरा चालत आली आहे. देवीची मूर्ती स्थायी नाही, ती वर्षातून 3दा स्थानापासून हलवली जाते. आता अजून एक कथेप्रमाणे महिषासूर नावाचा राक्षस अनेक देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देवता एकत्र येऊन त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची आराधना केली आणि या राक्षसाचा अंत करण्याची मागणी केली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांनी तेजाचा अतिसंपद निर्माण केला. या प्रचंड तेजातून आई तुळजाभवानी प्रकट झाली. तेव्हा देवीने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि दसऱ्या दिवशी जेव्हा महिषासुराचा वध होणार होता तेव्हा तो देवी आईला शरण आला. त्यानं 2 इच्छा प्रकट केल्या. ते म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी यावं आणि दुसरी म्हणजे लोकांनी त्याला न विसरता यात्रे दिवशी त्याला मांसाहाराचा नैवेद्य मिळावा. आणि यावरूनच आईला महिषासुरमर्दिनी असं म्हणलं जातं. आणि दसऱ्या दिवशी महिषासुराला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो, पण देवीला मात्र आधी गोडाचाच नैवेद्य दाखवला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन लोकेशनसह, तोपर्यंत धन्यवाद.